समीरचं वय 38 आणि हा जेव्हा माझ्याकडे कन्सल्टिंगला आला त्यावेळेला त्याच्या मनामध्ये एक भावना होती, तो खूप ताणामध्ये होता, टेन्शनमध्ये होता की त्याचा वेळ वाया गेलेला आहे म्हणून. आणि त्याला काही वर्षांपासून या विषयाला घेऊन तो खूप त्रासामध्ये होता की त्याला असं वाटायचं की माझं वय आता वाढलेलं आहे आणि अजून माझ्या जीवनात काही झालेलं नाही आहे किंवा मला पुरेशी नोकरी नाही आहे, मला काही समजत नाही मी काय करू आणि माझा भरपूर वेळ वाया गेला, मी अनेक काही करून बघितलं पण त्याच्यामध्ये मला यश नाही मिळालं. आणि मग त्याच्यामधून त्याला हळूहळू हळू टेन्शन इतकं वाढलं की त्याला समजेना, तो कुठेही 5 ते 6 महिन्याच्या वरती जॉब करू शकत नव्हता. त्याला असं वाटायचं की जे आत्ता जी तरुण मुलं आहेत, नवतरुण मुलं आहेत जी 25-26 वर्षाची आहेत, ती माझ्यापेक्षाही पुढे निघून चाललेली आहेत किंवा कधी कधी काही ठिकाणी मी जेव्हा जॉब करतो तेव्हा मला त्यांच्या हाताखाली काम करावं लागतं. आणि मग तो इतका टेन्शनमध्ये असायचा की समजेच ना की काय केलं पाहिजे. काउन्सिलर देखील भेटला आणि नंतर तो माझ्याकडे जेव्हा आला, आमचं ऑनलाईन सेशन होतं आणि त्यावेळेला मी देखील काही सेशन्स झाल्यानंतर मला देखील समजेच ना की याला काय आणि कशा प्रकारे आपण याला मार्गदर्शन केलं पाहिजे किंवा याला स्वतःचा विचार करायला भाग पाडला पाहिजे. आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने उपयोग झाला मला तो म्हणजे hooponopono या जबरदस्त थेरपीचा. I am sorry, please forgive me, thank you, I love you हे 4 वाक्यांनी समीरचं आणि समीरसारख्या असंख्य लोकांचं माझ्यासहित आयुष्य बदललं. आणि याच्यामध्ये एवढी ताकद आहे की होओपोनोपोनोचं मी जेव्हा कन्सल्टिंग करायला लागलो त्यानंतर मला जाणवलं की काही महिन्यांमध्येच, काही दिवसांमध्येच एक चांगला रिझल्ट येत चाललेला आहे. होतं असं की आपले सगळे विचारांचा एक एनर्जी पॅटर्न तयार होतो आणि तो पॅटर्न आपल्याबरोबर 24 तास असतो. आणि मग आपल्याला एखादी गोष्ट येत असेल तरी देखील आपल्या मनात एक भावना असते की मला जमणार नाही आहे, माझ्याकडून होणार नाही आहे किंवा हे माझ्यासाठी काम नाहीच आहे. पण होओपोनोपोनोच्या माध्यमातून आपण सहज मात करू शकतो. त्याने मला प्रश्न विचारला, अर्थात तो प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न येतो की मग मी I am sorry कोणाला बोलायचं, प्लीज फॉरगिव्ह मी कोणाला बोलायचं. तर त्याला स्टेप बाय स्टेप सांगितलं. होतं असं की hooponopono खूप डीप आहे आणि त्याच्यासाठी ते शिक्षण घेणं फार गरजेचं आहे, पण जेवढं आपण डीप जाऊ तेवढं कन्फ्युजन वाढत जाईल. म्हणून त्याला थोडक्यात सांगितलं, जे त्याला सांगितलं त्याला जो फरक पडला तेच तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे 4 वाक्यात आपण पाहिलं, I am sorry, please forgive me, thank you, I love you. आता आपल्याला असं वाटतंय की वेळ वाया गेलेला आहे, त्यासाठी काय करायचं? तर त्यासाठी I am sorry बोलायचं. कोणाला? जो वेळ आपला वाया गेलेला आहे त्याला, त्याच्यामुळे माझ्या मनामध्ये ज्या भावना निर्माण झाल्या त्याला, त्याचबरोबर माझे विचार हे जे अनावश्यक विचारांमध्ये जो वेळ वाया गेला आहे त्याला, म्हणजे आधी वेळ वाया गेला आहे नाही हा भाग वेगळा, पण त्याच्या विचारांमुळे जो वेळ वाया गेलेला आहे तो खरा वाया गेलेला आहे. त्यामुळे I am sorry बोला, स्वतःला बोला, वेळेला बोला, तुमच्यामुळे काही लोकांचं नुकसान झालं असेल, घरच्या लोकांना वाईट वाटलं असेल, त्यांना मनातल्या मनात सॉरी बोला. त्यांना नाही डिरेक्टली बोलला तरी देखील या युनिव्हर्समध्ये तुम्ही फक्त I am sorry बोलायला सुरुवात करा. I am sorry, I am sorry, I am sorry, I am sorry. दुसरं, please forgive me, please forgive me, मला क्षमा करा. पहिलं, मी माफी मागतो, मला क्षमा करा, प्लीज फॉरगिव्ह मी, मला माफ करा. का? कोण माफ करणार आहे? तर आपल्याला माफ करणार आहे आपले विचारच. आपल्याला माफ करणार आहे युनिव्हर्स, आपल्याला माफ करणार आहे आपलं पॅटर्न, आपल्याला माफ करणार आहे ज्यांनी आपल्याकडून अपेक्षा धरल्या होत्या ती लोक. त्यांना कळत न कळतपणे आपण काय करतो आहे, तर त्यांची आपण माफी मागतोय. म्हणजे याच्या माध्यमातून आपण काय होतो, क्लिअर होत जातो, क्लीन होत जातो. बघा, साधा धक्का जरी आपला कोणाला लागला तरी आपण झटकन I am sorry बोलतो. एखादी मोठी गोष्ट घडली तर आपण प्लीज फॉरगिव्ह मी असं आपण म्हणून जातो. म्हणजे होतं असं की याच्या माध्यमातून आपण ती सिच्युएशन हँडल करतो, आपण त्या सिच्युएशनवर मात करण्याचा प्रयत्न करतो. आपण त्याला असं नाही म्हणत की ठीक आहे, जे झालं झालं, माझ्याकडून चुकी झालेली नाही, असं नाही म्हणत आपण. यासाठी हे दोन शब्द फार महत्त्वाचे आहे, गेलेल्या वेळेसाठी आणि त्या वेळेमुळे जे विचार आपल्या मनात निर्माण झालेले आहेत त्यासाठी I am sorry, please forgive me. त्यानंतर thank you युनिव्हर्सला. आजपर्यंत मी त्याला बोललो की तू जे काही काम केलं या कामामधून तू काही ना काहीतरी शिकला असशीलच ना. बोलतो हो, मी भरपूर शिकलो, मी कम्प्युटर शिकलो, मला टायपिंग येतं, एवढंच नाही मला इलेक्ट्रिकची कामं पण येतात, मी इलेक्ट्रॉनिकच्या दुकानामध्ये पण काम करत होतो, तेही मला येतं. म्हटलं मग तेच सांगतो की त्या सगळ्या गोष्टींना thank you बोल. कारण की तो हे पण बोलला की मी MRचं पण काम केलं, मी मार्केटिंगचं पण काम केलं, एवढंच नाही तर मी गेटकीपरचं पण काम केलं. म्हटलं ह्या सगळ्यांचा ना आता एक छान समुच्चय कर तयार, है ना, आणि हे सगळे एक्सपिरियन्सच्या माध्यमातून तुला अजून नवीन नवीन काय करता येईल, शिकता येईल याचा विचार तू कर. आणि मग त्याने ह्या सगळ्या गोष्टींना thank you बोलला, त्याच्या शिक्षकांना thank you बोलला, आईवडिलांना thank you बोलला, मनातल्या मनामध्ये त्या सिच्युएशनला ज्यांनी ज्यांनी जे जे त्याला शिकवलं त्याला thank you बोलला, युनिव्हर्सला thank you बोलला आणि सगळ्यात शेवटी स्वतःला thank you बोलला की thank you, की उशिरा का होईना पण मला समजतं आहे की माझा वेळ जो वाया गेलेला आहे तो मला भरून काढायचा आहे, म्हणून thank you. आणि चौथं, I love you. I love you कोणाला म्हणायचं आपल्याला? आपल्या स्वतःलाच, या युनिव्हर्सलाच. ज्यांनी ज्यांनी त्याला आत्तापर्यंत छान राहायला लावलं असेल, त्यांना खूप छान वागवलं असेल, त्या आईवडिलांना, त्या पॅरेंट्सला, त्या सगळ्या नातेवाईकांना I love you. स्वतःला बोल, म्हटलं I love you. एवढं काम शिकायला मिळालं ना, दोन हात दोन पाय आहे आपल्याला, सगळ्या गोष्टी छान आहेत आपल्याकडे, त्याला I love you बोल. आपल्या जीवनाला I love you बोल. दररोज आपल्याला दोन वेळेचं अन्न खायला मिळतं आहे, छान छान कपडे आपल्याला वेअर करायला मिळत आहेत, त्याला I love you बोल. आणि असं करता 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 काही महिने निघून गेले आणि तो मात्र अगदी मनापासून I am sorry, please forgive me, thank you, I love you, I am sorry, please forgive me, thank you, I love you असं म्हणत गेला, म्हणत गेला, म्हणत गेला, म्हणत गेला. आणि योगायोग बघा की त्याला एक काम मिळालं आणि ते काम होतं एका इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीमध्ये आणि त्या ठिकाणी तो बऱ्यापैकी सेटल झाला, कारण की त्याच्या पाठीशी आता जी काही आधीची कामं केली होती त्याचा अनुभव होता आणि त्याचबरोबर त्याच्याकडे प्रचंड आत्मविश्वास होता. त्याचा जो काही निगेटिव्ह पॅटर्न आहे हा सगळा पॅटर्न विचारांचा मोडून निघालेला होता आणि आता तो ज्याप्रमाणे कोशातून बाहेर यावं तसा तो सगळ्या निगेटिव्ह कोशातून बाहेर आलेला होता, आपल्यातून बाहेर आलेला होता आणि त्याला आता खूप चांगली संधी मिळायला सुरुवात झालेली होती. ही ताकद आहे hooponopono यामध्ये. मी ज्या ज्या लोकांचं कन्सल्टिंग केलं आहे, ज्या ज्या व्यक्तींनी आपल्याकडे कोर्सेस केलेले आहे, प्रत्येकाला खूप चांगला रिझल्ट मिळालेला आहे. यासाठी hooponopono तुम्हाला जेव्हा जेव्हा शिकण्याची संधी मिळेल तेव्हा शिकून घ्या आणि एकाच गोष्टीवरती सुरुवात करा, ठाम राहा, त्याच्यातून रिझल्ट मिळवा, मग दुसऱ्या गोष्टींकडे तुम्ही वळा. याच माध्यमातून दिनांक 11 आणि 12 नोव्हेंबरला आपलं ऑनलाईन सेशन आहे, प्रॉपर कोर्स आहे, सर्टिफाईड कोर्स आहे आणि याच्या माध्यमातून तुम्ही तुमचं जीवन खूप चांगल्या प्रकारे बदलू शकता आणि एवढंच नव्हे तर तुम्ही इतरांना देखील याचा सल्ला देऊ शकता. तर hooponoponoमध्ये प्रचंड ताकद आहे आणि याच कोर्समध्ये तुम्हाला एक ई बुक देखील मिळणार आहे. याच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर केस स्टडी पाहायला मिळणार आहेत आणि त्याचबरोबर तुम्ही याची प्रॅक्टिस कशी करायची हे खूप डीपमध्ये शिकायला मिळणार आहे. तर hooponoponoची ताकद ओळखा, काम करा आणि यशस्वी व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय नक्की सांगा आणि त्याचबरोबर hooponoponoचे व्हिडिओ जे आहेत ते अधिकाधिक बनवायचे का हे देखील कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिंदास राहा, आनंदी राहा आणि स्वतःला एक गोष्ट मात्र नक्की म्हणा, I love you. धन्यवाद.